गेल्या वर्षी आम्ही केलं, पण जुन्या पद्धतीवरच केलं. खर्च काय गेल्या वर्षी कमी झाला नाही. मग ह्या ट्रेनिंगला खर्च खर्च कमी करायचा या बेतावर आम्ही प्रयत्न चालू केले. नंतर पानदेठपासून सुरुवात केली. सरांचं असं म्हणणं होतं की शेणखत घ्यायचं नाही, पण आम्ही ॲक्च्युली गेल्या वर्षी शेणखत घेतलं होतं, त्यामुळे टाकायला लागलं. पण आम्ही आत्ताच निर्णय घेतला की ह्या वर्षी शेणखत घालायचं नाही. दोन वेळा पानदेठ केलं, पानदेठानं रिपोर्ट आला, त्याच्यावर जेवढं लागतंय तेवढंच घातलं. आणि नंतर तुम्ही म्हणत असला तर P G R P G R म्हणलं तर मी एकराला अर्धा लिटर फक्त एका वेळेला वापरले. एकराचा टॉनिक मी फक्त दोन वेळेला वापरले. आणि जी एच स्प्रे सरांनी सांगितल्याप्रमाणे घेतले, ते एकरी चाळीस ग्रॅम याप्रमाणे घेतले ते. नंतर ह्याचा डोस टाक बेसल डोस टाकलाच नाही यंदा, नाहीतर जर वेळेला मी दोन वेळा बेसल डोस टाकत होतो. प्रॉपर काम केलं पाहिजे माणसाने पानदेठावर, तरच तुम्हाला तिथं तुमचं पैसे वाचवायचे असतील तर पहिल्यांदा तुम्हाला पानदेठ, पाणी पाणी पण चेक केलं पाहिजे. नाहीतर उगाच सगळे सांगतात की काय फॉस्फरिक ऍसिड घाला, विनिन घाला. आपल्या पाण्यात किती घालायचं ते त्या रिपोर्टमध्ये येते. पाण्याचा पीएच जर करेक्ट असेल तर काहीच घालायची गरज नाही.
धन्यवाद.